सर, तुम्ही काय सांगाल की पुढे जसं मॅडमनी सांगितलं की मुद्रा एखादी सांगितली जाते, तुम्ही सांगितलं की ही समान मुद्रा आहे, तर त्या मुद्रेचा म्हणजे आपण खरं तर हालचाल आपल्या बोटांची, हातांची होत असते, पण एका विशिष्ट पद्धतीने जेव्हा आपण बसतो तर त्याचा खरंच किती परिणाम होतो शरीरावर?
मुद्राशास्त्र हे आपलं प्राचीन शास्त्र आहे. आपल्या प्रत्येक बोटातनं, आपली ही 5 बोटं आहेत, ही 5 तत्व दर्शवतात.
हं, हं, हं. हं.
वेगवेगळ्या बोटातून वेगवेगळं तत्व हे शरीराकडनं आकर्षित केलं जातं.
अच्छा.
त्यामुळे ह्या ज्या काही बोटांच्या क्रिया या शास्त्रामध्ये सांगितलेल्या आहेत त्या क्रियांमुळे एखादं तत्व तुम्हाला वाढवता येतं किंवा कमी करता येतं.
हं, हं. अच्छा.
म्हणजे जसं जर तुम्हाला वाटलं की माझ्यात उष्णता वाढते तर पित्तशामक मुद्रा सांगितलेली आहे त्यांनी, ती केली तर ते बरं होतं.
बरं.
वात बिघडलाय तर वायू मुद्रा आहे किंवा अपान वायू मुद्रा, अशा अनेक मुद्रा आहेत त्याच्यात, सोप्या आहेत, क्लिष्ट आहेत, बऱ्याच मुद्रा आहेत त्याच्यात.
हं, हं. हं.
सो त्या मुद्रा केल्याने हे होतं का, तर हे 100% होतात.